नमस्कार, मी केरण मार्गदर्शिका सारिका गायकवाड. आज आपण लष्करी आळीसाठी हे स्ट्रायकॉनचा प्रयोग करून पाहत आहोत. तर याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला इथे दिसणार आहे. तर इथनं आपण काय केलं, ही एक आळी, लष्करी आळी आपण पकडून आणलेली आहे शेतातून आणि त्याच्यावर आता आपण ट्रायल घेणार आहोत. तर आपण काय करतोय, त्याच्यावरती इथे स्ट्रायकॉन टाकतोय पहिल्यांदा. हा स्ट्रायकॉनचा एक थेंब सोडलेला आहे आणि ह्याच्यातला स्टिकॉनचा एक थेंब आपण सोडतोय त्याच्यावरती.
बस बस पडलं.
द्या माझ्याकडे वाटलं तर
मी गुगल टाईम चालू करू काय? किती वेळात मरते बघायला.
करा ना, तर व्हिडिओमध्ये पण दिसेलच की.
दिसते काय? नाही दिसत.
चालेल की क्रिया सुरू व्हायला फरक लक्षात येतोय बघा. आजी थोडंसं इकडे बसा तुम्ही, म्हणजे उजेड येईल. हां,
हम्म. इकडं ते उघडलीस का बघ, दरवाजा उघडतो काय?
व्हिडिओ मी करतो वाटलंच तर का असू दे, नाही असू दे.
कुणीकडे? हा, आता दिसायला लागलं.
थांबला काय?
जरा तळमळला, मग थांबला, खाली पडला की संपला म्हणायचं मग.
अजून हाय, जाम आहे.
व्हिडिओ कट करतो आणि त्याच व्हिडिओमध्ये पुढे व्हिडिओ करतो की मेल्यानंतर. एवढं दाखवायचं म्हटलं तुम्हाला अवघड व्हायचं.
नाही, येऊ दे की, येऊ दे की, असू दे की,
चालते.
चालते होऊ दे. काय जिथं पण चालेल तिथं पण चालू दे व्हिडिओ, किती पण मोठा होते.